आपली भाजी झाली बघा, किती एक नंबर झाली का नाही?
हा, मस्त झाली बरं का आता, शिजली पण छान.
खरंच भारी झाली का नाही?
हा, मस्त झाली. हा, नाही, चांगली आहे, चाकून बघितली.
बघितली, चाखून बघितली आम्ही. याच्यामधला हे काढायचं, हा दांडा ना, हा दांडा काढायचा आणि हे ते तोडून देऊ काय सगळं?
ती चांगली बाय.
एक, दोन, किती बनवल्यात का? आणि 10 बनवल्यात, 10 बनवल्यात, अजून 10 बनवायचे आहेत. 20 माणसं सगळी बरं का घरात. नमस्कार मित्रांनो, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला माहितीच आहे घायपात, बघू शकता तुम्ही घायपात. तर मित्रांनो, तुम्ही याचा उपयोग बघितला असेल, म्हणजे काही बांधण्यासाठी वगैरे वगैरे, पण याचा आता उपयोग आपण भाजी बनवण्यासाठी करणार आहोत. आणि जी अशी भाजी की जी आरोग्यासाठी खूप आरोग्यदायी आणि अशी एकदम पारंपरिक अशी आपली ही भाजी आहे. तर आपण ती भाजी आपण बनवणार आहोत. बघू शकता, ह्या झाडाची भाजी आपल्याला बनवायची, घायपाताच्या झाडाची. आम्हाला तुम्हाला दाखवतो. तर ह्या झाडाची आपल्याला भाजी बनवायची, एकदम आयुर्वेदिक अशी आणि शरीराला एकदम उत्तम अशी ही भाजी आहे. कोणाला माहीत नाही. आपली पहिली लोक म्हणजे आपले पूर्वज लोक हीच आपले हे रानभाज्या खायची, त्याच्यामुळे ती खूप आयुष्य जगायची. तर मित्रांनो, अशीच आपण ही भाजी बनवणार आहोत. तर चला, आपण आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल ना, तुम्हाला आवडत असेल ना, तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तिची आपल्याला वरची भाजी बनवायची आपल्याला. बऱ्याच लोकांना माहीत नसेल का आपली पहिली लोक ही याची भाजी करून खायची, घायपाताची. याचा उपयोग तुम्हाला माहीतच आहे, घायपात बांधायला पण याचा उपयोग होते. तर आता आपल्याला आतमध्ये जाऊन तोडायचे.
बऱ्याच ठिकाणी अशी आपल्याला दिसत असतील ही घायपाताची झाडा बघा. तर ही आपल्याला आता तोडायची आपल्याला. बघितलं का आपली याची आपण तोडलाय, आता आपण इथं तोडू. बघू शकता याची आपल्याला भाजी बनवायची. हे दिसते का तुम्हाला? हे
त्याच्यामधला काढायला
काय घ्यायचं याच्यातलं?
दांडा काढायचा ह्यो. त्याच्या आतल्यामध्ये एक हे असतंय, एवढंच काढायचं.
याच्यामधलं हे काढायचं, हा दांडा ना, हा दांडा काढायचा आणि हे घ्यायचं. जर काय आयुर्वेदिक आहे ना हे भाजी.
अशा आयुर्वेदिक ना मिरगामध्ये खायला. हे बघ, किती निवारे बाई. शरीरा.
हे तोडून देऊ काय सगळं हे?
हा, दे ना.
दे ना तोडून पटकन. घरी त्याला घालून.
हे असं ना डायरेक्ट वरचं.
किती वाजले?
एक तोड फुटत
हे असं.
किती वाजल्यात?
आपणच पाटील करू तर मला लय कंटाळा आलाय.
जायला आपण.
उमून घ्यायला लागते ना जरा.
हा, ओमून पिळायची.
धर.
अरे, किती वर्ष झालं बाई ही भाजी खाणे नाही.
सगळं गड तोड.
काय नाही ते.
हे नाही बरं आहे ना काय?
निबरतच आलाय ते.
देऊ का फेकून हे?
थोडं शेंड निभारलं ते.
हे कवळे ना?
अरे घे. बारीक खाल्ल्यानं काय नाही होत, फरक नाही पडत. निभारलीस का काय पण मरू दे.
ती निभारली काय?
ते लय मोठं झालं. ते काळं पेपर.
हे तर पार हे होऊन गेलं तांबडा. ती चांगली बाई.
हा.
ही अशी लागत होती सगळी. ही लय भारी.
ती फेकून दिली आपण.
हे आतला काढायचा ना ते.
हे बघ, हे असं सोलायचं, याच्या आतला हे हा दांडा काढायचा.
हम्म.
हे ते सायना आली.
वामन्या वामन्या करा. ही दोन
अरे हिडिओ कर.
वर्षा तीन.
अरे गं, बसा ना ते हिडिओ.
मुली चार, हे दोन पाच सहा, आता हे सात. अरे बाबा, आता बरीच माणसं आहे 10, 15, 20.
नाचणीच्या भाकरी आहेत ना?
हा, नाचण्याच्या बघ.
नागल्या नागल्या.
नागल्या नाही.
नाचणीच्या भाकरी ना आता आपल्याला हे खायची काय का नानी?
अरे ज्वारीच्या.
ghaypaatachibhaji खायची.
बाजरी, बाजरीच्या.
आता आपली नानी मस्त मध्ये आपल्याला नाचणीची भाकरी बनवणार आहे.
बाजरीच्या.
नानी आई.
नाचणीची.
या नाचणीच्या भाकरी बघा किती आहेत. एक दोन किती बनवल्यात का नानी?
अरे त्या दहा येत.
10.
10 बनवल्यात. 10 बनवल्यात, अजून 10 बनवायचे आहेत.
अजून 10 बनवायचे आहेत. म्हणजे माणसं तेवढी आपली 20 माणूस.
20 माणसं सगळी बरं का घरातली.
बारीक लय जास्त असते.
आणि हे नाना.
सुकले रे तांबडे झाले.
हे बघा, ही आपली ghaypaatachibhaji एवढे आपण तोडून काढलंय ते सगळं
खाली सांडगी ती भरली काय?
निवडले एवढी आपण.
हा.
तर मस्त याची भाजी करायची. हे आता किती टाइम ठेवायची काय?
अगं त्याच्यात ते काढू काढू खाता येईल त्या.
आता शिजलंय, आपली भाजी शिजलेली आहे. आता आता आपण बनवायची आपल्याला आता चुलीवर. चला, हे पाणी काढायचे ना आता आपल्याला.
हा, म्हणजे उमवून घे.
नाही ना, ह्या पिल ना अशी.
नाही ना, हात बाजत ते.
नाही बासती.
थांबा, पिळ होईल पिळून.
तर मग
हा, मग
आता आपल्याला भाजी पिळून घ्यायची बरं का, उमावलेली आधी.
उमवून घेतलेली आहे. इकडं.
हे लाईटीनं सगळा गोंधळ केलाय ना. आता अशी आपल्याला पिळून घ्यायची बरं का.
बाबू.
<laughs> भाजी.
आता आपली भाजी
उमून पिळून झाला.
उमून आता पिळून झालेली आहे. आता आपल्याला मेन रेसिपी बनवायची. आता आपल्याला टोप ठेवलाय, टोपामध्ये कांदा घेतलाय आपण थोडासा.
लाईट अंधार रे, लाईट कुठं आली?
कांदा कांदा ब्राऊन झालेला आहे, म्हणजे लाल.
सांग ना.
आता कांदा आपला मस्त फ्राय झालाय असं सांग.
काय पका आलं?
नंतरून बोललेलं चालतंय ना? हे बंद.
हा कांदा मसाला आहे.
हा लाल तिखट,
लाल तिखट टाकतो तिकडे आहे तर.
हे हळद,
लाल मसाला, जिरा, मोहरी.
बस.
अगं बाय, तुला म्हणला त्याच्यातच कालवा हाताना.
काय नाही, नको घ्यायला, चांगली दिसेल.
पाण्यानं लावलं
टाकू का बाळा?
कमी कर लाल.
नाही, ऐक ना, तिकडून टाकायची का अशी
आला आला
कुठून?
अशी?
हां हां.
काय आहे का मला प्लास्टिक डोक्यावर ठेवायला?
लाल कमी कर.
प्लास्टिक आहे का मला डोक्यावर ठेवायला?
हॅलो.
मस्त अशी आपली भाजी बघा आता ही टाकली नाणी ना.
नानी ना टाकली बाणी.
ghaypaatachibhaji. नाना बोललो नानी.
मसाला कमी झाला.
पहिली लोकांची खायची ना नानी?
काय पता काय
मस्त
काय
आयुर्वेदिक भाजी आहे.
खरंच आयुर्वेदिक आहे म्हणे, लोकांना माहिती नाही आहे का नाही?
हा.
कमी झाला. मसाला टाक.
हा,
मसाला टाक.
नाही नाही तिकड.
नाही, नको, भरपूर टाकलाय.
एकदा बुलीची पोर झाली बघ त्या.
अजून 5 मिनिटं ठेव.
अजून 5 मिनिट आहे का?
हा.
थांबा ना, आता जरा टाइम, थांबा तुम्ही.
तुम्ही तिथंच बसा.
खायला मला खायची.
तुमचा व्हिडिओ.
बघा, आता आपली भाजी झाली. बघा, किती एक नंबर झाली का नाही?
हा, मस्त झाली बघ आता, शिजली पण छान.
खरंच भारी झाली का नाही?
हा, मस्त झाली. हा, नाही, चांगली आहे, चाकून बघितली.
बघितली, चाकून बघितली आम्ही.
मला थोडी ह्या प्लेट.
काय बोलायचे?
कशी काय ghaypaatachibhaji?
एकच नंबर आहे.
काय?
एकच नंबर म्हणजे मस्त.
हे बघ, आपल्या नाशिकडे
कोणाला देऊ?
येऊ द्या लाईट मग.
कर.
कोणाला देते?
नानाला.
नानाला.
चांगला मी.
नाना का एवढी खाणार आहे काय?
अरे, एवढी काय?
थांब ना, मच्छी खाऊ दे ना ग.
थोडीशी खाऊन तर बघा.
एवढी काय देते?
नाही, असंच ते खायचे.
अगं, भाकर नको तिच्या. किती देऊ भाकर?
तेवढी लोक तेवढी लोक खाणार आहे.
हा,
हा, फक्त रस्सा.
भाजी आहे भाजी. देवायची तिला भाजी, अर्धी भाकर नाही. दुखत नाही बोली.
कशी आहे भाजी बघ.
कशी आहे भाजी? बऱ्यापैकी लागते असं म्हण ना, बऱ्यापैकी आहे.
चांगली आहे का?
छान छान छान, चांगली आहे
ही बऱ्यापैकी आली बघा ही.
हे पण छानच आहे बघ, खरं खरंच चांगलीच भाजी आहे.
नाही.
एक नंबर झाली भाजी.
भाजी याच्यात मला थोडी.
मस्त आहे. बघू दे. काय?
थोडी काढ, थोडी काढ.
हा.
म्हातारी झाली.